मुलांनो, बुद्धिमत्ता या विषयात एक प्रश्न येतो, दिलेल्या शब्दातील मधले अक्षर कोणते? अतिशय सोपा प्रश्न आहे. ट्रिक वापरून आपण याचं उत्तर काढू शकतो. दोन्ही बाजूची अक्षरे एक एक कमी करायची आणि एक आपल्याला मधलं अक्षर मिळते. आपल्याला हे उदाहरण उदाहरण अथर्व सोडवून दाखवेल. हा, उदाहरण अथर्व सोडवून दाखवेल. या अथर्व, थोडं दोन्ही बाजूला एक एक अक्षर कमी करत जायचं. किती कमी केली?
तीन.
तीन तीन. आता चार चार. मधले अक्षर कुठले राहिले? गोल कर त्याला. छान. खाली लिह कोणतं अक्षर राहिलं? कोणतं अक्षर आलं? यस. मधले अक्षर यस. Very good. दिलेला शब्द यातील मधले अक्षर शोधा आणि कमेंटमध्ये शेअर करा. असेच मोठे शब्द कमेंटमध्ये शेअर करा, म्हणजे आपल्या मुलांना जादा सराव घेता येईल.